तुमच्या मुलांना पण लौकीची भाजी आवडत नाही काय? तर बनवून बघा ही lauki recipe, जी खायला खूप टेस्टी आहे आणि बनवायला पण सोपी आहे. तर काय करायचं, lauki जी आहे तिला अगोदर छानपैकी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, नंतर तिला किसणीने किंवा कद्दूकसनी किसून घ्यायचं. किसलेल्या लौकीमध्ये मग 1 वाटी गव्हाचं पीठ, 2 चम्मच तांदळाचं पीठ टाकायचं व 1 चम्मच जिरं, 2 बारीक चिरलेले टमाटर व 2 बारीक बारीक चिरलेले कांदे व 2-3 हिरव्या मिरच्या व थोडंसं कोथिंबीर घालायचं. नंतर त्यामध्ये 1 चम्मच लाल तिखट, पाव चम्मच हळद, चवीनुसार मीठ व अद्रक लसणाचं पेस्ट व धनिया पावडर आणि अजवाईन घालून सर्व मिक्स करून घ्यायचं. हाताने छानपैकी मिक्स करून घ्यायचं. पाणी टाकण्याची आवश्यकता पडत नाही, त्यालाच पाणी सुटते. पाणी टाकलं तर आणखी ते लूज होऊन जाईल बॅटर, म्हणून पाणी टाकण्याची काही आवश्यकता नाही. नंतर जाड अशा तव्यावर तेल टाकायचं, पसरवून घ्यायचं तेल आणि तव्याला गरम करून घ्यायचं छानपैकी. गरम झालेल्या तव्यानंतर त्यामध्ये थोडंसं बॅटर घ्यायचं आणि असं हाताने पसरवून घ्यायचं. हलक्या हलक्या हाताने करायचं. पसरवण्याच्या अगोदर हाताला थोडं ओलं करून घ्यायचं, म्हणजे पटकन पसरवता येते. नंतर साईडला तेल लावून घ्यायचं व एक झाकण किंवा ताट वगैरे झाकून द्यायचं. 1 ते 2 मिनटं त्याला असं शिजू द्यायचं झाकूनच. नंतर झाकण काढून त्याला असं पलटवायचं हलक्या हाताने. साईडला पण थोडं ऑइल लावायचं आणि 1 ते 2 मिनटं शिजवून घ्यायचं. खूप मस्त वाटतात खायला, पण टेस्टी आहे आणि बनवायला पण झटपट बनतात, असं खूप जास्त वेळ पण लागत नाही. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणखी मी तुम्हाला एक करून दाखवते. तेल लावायचं तव्याला आणि जे बॅटर आहे ते बॅटर घ्यायचं थोडंसं आणि तव्यावर हलक्या हलक्या हाताने थोडा हाताला ओलं करून घ्यायचं आणि पसरवून घ्यायचं. आणि नंतर मग थोडं तेल लावून साईडला पण झाकण झाकून शिजवून घ्यायचं 1-2 मिनटं. बघा अशा प्रकारे पसरवायचं. मुलांना पण आवडतील आणि टिफिनमध्ये पण न्यायला छान होतील त्यांना, आणि गरम गरम खायला तर खूप मस्तच वाटते. काकडीचे धापोळे पण जसे छान वाटते ना खायला, तसे हे लौकीचे पण छान वाटतात आणि जास्त झंझटचं पण असं खूप काम नाही आहे, पटकन बनतात. बनवून बघा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंटमध्ये पण सांगा.